यावर्षी Kolhapur आतील गणेश मूर्ती विसर्जनाची मिरवणूक सुमारे 18 तास चालली. कडेकोट पोलीस बंदोबस्त होताच, शिवाय गृहरक्षक दलाचे जवान, महापालिकेचा अग्निशमन दल, आरोग्य आणि पवडी विभाग, व्हाईट आर्मी, रोटरॅक्ट क्लबचे पोलीस मित्र यांच्यासह अनेकांचे हात राबले. त्यामुळंच यावर्षीची गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडली. केवळ नोकरी म्हणून नव्हे, तर सामाजिक जबाबदारी आणि भक्तिभाव यामुळंच या कर्मचाऱ्यांनी चोख ड्युटी बजावली.
यावर्षी Kolhapur आतील गणेशमूर्ती विसर्जनाची मिरवणूक 18 तास चालली. हजारोंची गर्दी असूनही किरकोळ अपवाद वगळता निर्विघ्नपणे विसर्जन मिरवणूक पार पडली. त्यासाठी अनेकांचं योगदान आहे. गणेशोत्सव म्हणजे पोलीस दलासाठी कसोटीचा काळ असतो. गेले 10 दिवस Kolhapur पोलीस दलातील सुमारे 2000 कर्मचारी ऑन ड्युटी होते. तर महापालिकेच्या वतीनंही गणेशोत्सवातील कामं यथासांग पार पडली. मिरवणूक मार्गावरील रस्त्यांचं पॅचवर्क, इराणी खणीवर विसर्जनाची तयारी, ठिकठिकाणी वॉच टॉवर उभारणं, विद्युत तारांचा अडथळा हटवणं, आवश्यक तिथं बॅरिकेटिंग करणं, इराणी खणीत तराफे, क्रेन यांची सुविधा निर्माण करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्दीवर नियंत्रण ठेवून हुल्लडबाजी होणार नाही याची काळजी घेणं, अशा अनेक आघाड्यांवर पोलीस आणि महापालिका प्रशासन राबत होतं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्यासह सुमारे 2000 पोलीस कर्मचारी अहोरात्र राबले. तर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह संपूर्ण महापालिका यंत्रणा कामाला लागली होती. याशिवाय होमगार्ड, पोलीस मित्र, CPRचं वैद्यकीय पथक, खाजगी रुग्णवाहिका 24 तास तैनात होत्या. तर व्हाईट आर्मीचे 100 जवान देखील मिरवणुकीत सेवा देत होते. शहरातील पंचगंगा नदी परिसर, रंकाळा, इराणी खण, राजाराम तलाव या परिसरात तसंच विसर्जन मिरवणूक मार्गावर शनिवारी सकाळपासून चोख बंदोबस्त होता. त्यासाठी पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 7 उपाधीक्षक, 105 उपनिरीक्षक, 740 कॉन्स्टेबल आणि 555 होमगार्ड यांच्यासह शीघ्र कृती दलाच्या 2 तुकड्या, दंगल काबू 2 पथक, राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी असा बंदोबस्त नेमला होता. तर 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिका आणि वैद्यकीय पथकानं पापाची तिकटी परिसरात तत्पर सेवा दिली. गर्दीत अचानक भोवळ येऊन पडलेल्या अनिष्का पाटील यांना तातडीनं 108 रुग्णवाहिकेतून CPRमध्ये दाखल करण्यात आलं. तर पापाची तिकटी इथं रात्री 2 वाजण्याच्या सुमारास ट्रॉलीतून पडल्यानं अक्षय काळे या तरुणाच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यालाही 108 रुग्णवाहिकेतून ताबडतोब CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, 108चे जिल्हा व्यवस्थापक महेश जगदाळे यांनी संपूर्ण मिरवणूक काळात वैद्यकीय यंत्रणा सज्ज ठेवली होती. तर कोणत्याही आपत्तीवेळी मदतीसाठी धावणाऱ्या Kolhapur आतील व्हाईट आर्मीच्या 100 जवानांनी पोलिसांच्या बरोबरीनं सुमारे 24 तास बंदोबस्त केला.
त्यामुळं व्हाईट आर्मीचे संस्थापक अध्यक्ष अशोक रोकडे यांचं जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी विशेष कौतुक केलं. याशिवाय Kolhapur आतील पुरोहित सेवा संघ आणि बँक ऑफ इंडियाच्या वतीनं भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. तर Kolhapur आतील रोटरॅक्ट क्लबच्या वतीनं 50 तरुण तरुणी पोलीस मित्र म्हणून गर्दी नियंत्रणाचं काम करत होते. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या पोलीस मित्रांचंही आवर्जून कौतुक केलं. याशिवाय महापालिकेच्या पवडी आणि आरोग्य विभागानं उत्तम काम केलं. विशेषतः आज पहाटे मिरवणूक संपल्यानंतर ताबडतोब सफाई मोहीम राबवून सुमारे 25 ट्रॉली कचरा उचलला. शिवाय मिरवणूक झाल्यानंतर रस्त्यावर पडलेला चपलांचा खच महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी ताबडतोब उचलला. शनिवारी रात्री नाचताना बेभान झालेल्या तरुणाईला आपल्या चपलांची देखील फिकीरच नव्हती. त्यामुळं मिरवणूक संपल्यानंतर आज सकाळी सुमारे 2 ते 3 हजार चप्पल बेवारसरित्या पडून होती. याशिवाय महापालिकेचा विद्युत विभाग, महावितरण यांनीही Kolhapur ची गणेश विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पाडण्यासाठी मोलाचं योगदान दिलं.